श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण काही सेवा करणार आहोत. 21 दिवसांची, 11 दिवसांची, 7 दिवसांची ज्या काही आपण सेवा करणार आहोत त्याच्यामध्ये येतं ते स्वामी चरित्र सारामृताचं पारायण किंवा मग 11 माळी जप किंवा मग तारक मंत्र, अशा ज्या अनेक सेवा आहेत त्या आपण करणार आहोत. तर त्या सेवा करत असताना एक अतिशय महत्त्वाचा नियम आहे जो आपल्या सर्वांना पाळायचा आहे. तो नियम कोणता आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघायचंच आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असताना आपल्याला मांडणी करण्याची गरज आहे का, किंवा सेवा करायची असेल तर ती संकल्पयुक्तच करावी का, आणि संकल्पयुक्त नाही केली तर काय होतं, किंवा मग महाराजांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवणं महत्त्वाचं आहे का, किंवा मग उपवास करणं महत्त्वाचं आहे का, अशा एक ना अनेक गोष्टींची उत्तरं जी आहे ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. महत्त्वाचा वाटला तर इतरांसोबत शेअर देखील करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं येतं ते स्वामीचरित्र सारामृत पारायण करत असाल 21 दिवसांचं कसं करायचं, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. त्याची लिंक मी I बटनला नक्की देईल किंवा मग एंड स्क्रीनला तो तुम्हाला मिळून जाईल. तर सर्वात प्रथम स्वामीचरित्र सारामृत पारायण करत असाल तर पहिला नियम जो आहे तो कोणता पाळायचा आहे. स्वामीचरित्र सारामृत पारायण करताना आपल्याला नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे. बऱ्याच जणींच्या हेच प्रश्न आहेत की ताई आमच्या घरातले खातात, आम्ही काय करू, किंवा आमच्या घरातल्या व्यक्तींना बनवून द्यावं लागतं, अशा वेळी काय करू. तर बघा, आपण आपल्या नवऱ्याला समजावून सांगू शकतो किंवा आपल्या मुलांना समजावून सांगू शकतो, पण इतरही अगदी तुम्ही मोठ्या कुटुंबामध्ये राहत असाल तर हे तुम्हाला शक्य होत नाही. पण आपल्याला हा नियम जो आहे तो पाळायचा आहे. नॉनव्हेज 21 दिवस आपल्या घरामध्ये होणारच नाही याची काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. कारण नॉनव्हेज जे आहे ते या कालावधीमध्ये वर्ज्यच असायला हवं. हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं माहिती का, काहींच्या घरामध्ये आपलं कुणी ऐकतच नाही किंवा आपल्या शब्दाला मानच नसतो की हां 21 दिवसांचं पारायण कशासाठी करायचं, काय करायचं आणि असा कुठे नियम असतो का, असे बोलणारे व्यक्तीसुद्धा या जगामध्ये आहेत. किंवा मग 21 दिवस अगदी नॉनव्हेज नाही खाल्लं तर काही होईलच की काय, असे सुद्धा व्यक्ती आहेत. तर त्याच्यामुळे काही घरांमध्ये असं होतं की ऐकतच नाही, अशा वेळी काय करायला पाहिजे. शक्यतो त्या व्यक्तींना सांगा की 21 दिवसांचं पारायण आहे, याच्यामध्ये हा नियम आहे, आपल्याला हा पाळावाच लागेल. तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही बाहेर जाऊन खाऊ शकता. आणि स्पेशली मी महिलांना सांगेल, जर तुम्हाला बनवून देण्याची हे गरज पडत असेल किंवा बनवून द्या असं म्हटलं जात असेल तर तेव्हा तुम्ही सक्त मनाई करा की तुम्हाला जायचं असेल तर बाहेर खाऊन या, मी बनवून देणार नाही कारण माझं हे पारायण चालू आहे. कारण हे जे दिवस आहेत या कालावधीमध्ये किंवा तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करत असाल, नॉनव्हेज खाऊन तिथे आपल्याला जायचं नसतं किंवा मग नॉनव्हेज खाल्लेलं चालत नाही. ज्यावेळी तुम्ही नॉर्मल रुटीन जेव्हा असतं आपलं त्यावेळी जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज खाल्लं तर चालतं, पण तेव्हा सेवा करायची नाही, नॉनव्हेज खाल्ल्यानंतर सेवा करायची नाही, हा एक नियम जो आहे तो आहे. परंतु प्रकट दिनानिमित्त तुम्ही 21 दिवसांची संकल्पयुक्त सेवा करत असाल तर त्यासाठी तुम्हाला हा नियम जो आहे तो पाळायचाच आहे. त्याचबरोबर ही सेवा संकल्पयुक्तच करायची का? संकल्पयुक्त नाही केली तर काय होतं बघा, तुम्ही सेवा संकल्पयुक्तही करू शकता, विदाऊट संकल्प करता सुद्धा करू शकता. संकल्प कसा करायचा हा सुद्धा चॅनलवरती व्हिडिओ आहे. आणि संकल्प करताना बघा, तुमची जर एखादी इच्छा असेल त्या इच्छेसाठी तुमची अशी प्रगल्भ इच्छा आहे की आपल्याला हे झालंच पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही संकल्प करून घ्या की मला ही ही सेवा करायची आहे इतक्या दिवसांची, महाराज मी ही सेवा करणार आहे, माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करा. जर तुमच्याकडे काही इच्छा नसेल पण आपल्याला सेवा करायची म्हणून तुम्ही जर 21 दिवसांची सेवा करत असाल तर अशा वेळी संकल्प नाही केला तरीसुद्धा चालेल. संकल्प करा किंवा नका करू, पण महाराजांना आपल्या मनातील ज्या गोष्टी आहेत त्या कळतात. महाराज नेहमी आपल्या सोबत राहतात आणि त्याच्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी आपल्या माहीत असतात. त्याच्यामुळे संकल्प करून अगदीच सांगितलं पाहिजे असं काही नाही, परंतु जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही संकल्प केला तरी हरकत नाही, तितकंच महत्त्व आहेही देखील आणि नाही केला तरीही हरकत नाही. तर हे झालं दुसरा प्रश्न. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे पूजा मांडणी करायची का? पूजा मांडणी करायची का? खरं तर आपण जेव्हा सेवा करत असतो किंवा आपलं जे देवघर आहे त्याच्यामध्ये आपण रोज मंगल कलश जर भरत असाल तर मंगल कलश महत्त्वाचा आहेच आहे. त्याचबरोबर स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, याच्यावरती आपल्याला फोटो पुसून घ्या, मूर्तीवरती अभिषेक घाला. ह्या ज्या सेवा आहेत म्हणजे आपण या ज्या गोष्टी आहेत त्या रोज करतोच. तर मग तुम्ही जर रोज देवपूजा करत असाल आणि तुमच्या घरामध्ये मंगल कलश देखील असेल तर तुम्हाला वेगळी मांडणी करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. कारण तुम्ही डेली रुटीनमध्ये डेलीच्या डेली तुम्ही देवघर साफ करता, देवघरातले देव जे आहे ते स्वच्छ करता, त्यांना फुलं, गंध, अक्षदा या सर्व गोष्टी करत आहात, तर तुम्हाला वेगळी मांडणी केली नाही तरीसुद्धा चालेल. पण जर तुमची इच्छा आहे की नाही मला स्वामींचा प्रकट दिन जो आहे तो व्यवस्थितरित्या पार पाडायचा आहे आणि त्याच्यासाठी 21 दिवसांची जी सेवा आहे ती करताना सुद्धा मी मांडणी करणार आहे, तर सरळ एक कलश भरा, एक छान असा पाट घ्या, त्याच्यावरती एका बाजूला महाराजांच्या एका बाजूला कलश जो आहे तो मांडा, महाराजांना मध्ये मांडा. म्हणजे महाराज असतील, महाराजांचा फोटो असेल तर फोटो ठेवा, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. बऱ्याच जणांचा हा देखील प्रश्न येतो की महाराजांची मूर्ती नाही आहे, फोटो नाही आहे, तर अशा वेळी दत्त माऊलींचा जर तुमच्याकडे, दत्तगुरूंचा जर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल तरीही चालेल, तुम्ही त्यांच्यासमोर सुद्धा ही सेवा जी आहे ती करू शकता, कारण ते त्यांचेच अवतार आहेत. आणि त्याच्यामुळे आपण दत्तगुरूंचा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता. त्याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, महाराजांसमोर आपल्याला नैवेद्य ठेवायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही ठेवू शकता, खडीसाखर ठेवू शकता, फळं ठेवू शकता आणि त्याच्या पुढे आपलं जे पारायणाचं पुस्तक आहे किंवा ग्रंथ आहे स्वामीचरित्र सारामृत, तो आपल्याला पुढे ठेवायचा आहे. आणि एक माळ जी आहे ती ठेवा, कारण आपल्याला जेव्हा मांडणी कराल तेव्हा, कारण आपल्याला मग एक माळ जप करायचा असतो किंवा मग 11 माळी जप करत असाल तर तसं जे काही आपण जी काही सेवा करत असाल तर माळ ठेवा. अशी अगदी साधी पूजा मांडली तरी हरकत नाही. महाराजांना पाणी एका वाटीमध्ये, एका लोटीमध्ये किंवा मग एका ग्लासमध्ये महाराजांना पाणीसुद्धा ठेवायचं आहे. अशी अगदी साधी मांडणी जी आहे ती तुम्हाला करायची आहे. मांडणी करत नसाल तर देवघरामध्ये रोज खडीसाखरेचा नैवेद्य ठेवला तरी हरकत नाही आणि त्याचबरोबर रोज महाराजांसाठी आपल्याला पाणीसुद्धा भरून ठेवायचं आहे. त्याच्यासमोर आपलं जे स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ असेल तर तो ठेवायचा. बाकी काही मांडणी करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी मांडणी केली तरी हरकत नाही. उपवास करायचा का, तर उपवास करायचा नाही. कांदा लसूणसुद्धा वर्ज्य ठेवायचा नाही. या सेवेमध्ये आपण सर्व गोष्टी ज्या आहेत त्या खाऊ शकतो. 21 दिवसांची सेवा आहे, फक्त नॉनव्हेज खाऊ शकत नाही. बाकी तुम्ही कांदा लसूण आणि बाकी सगळ्या भाज्या वगैरे सुद्धा याच्यासाठी कोणतेच नियम नाही. जसं की गुरुचरित्र पारायण करताना बरेचसे नियम आहेत, तर स्वामीचरित्र सारामृत करताना हे नियम तुम्हाला पाळायचे नाही आहेत. बाकी नैवेद्य रोज दाखवायचा का, तर हो, नैवेद्य तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ जे काही खाता ते महाराजांना दाखवू शकता. नसेल शक्य किंवा सकाळच्या वेळी सगळ्यांची गडबड असते, तेवढ्या याच्यामध्ये आपण आपला नैवेद्य कुठे दाखवायचं असं होतं, तर अशा वेळी खडी साखर ठेवली तरीसुद्धा चालेल. संध्याकाळच्या वेळी महाराजांना नैवेद्य ठेवा किंवा मग खडी साखरेऐवजी जर तुमच्याकडे काही फळं असतील तर फळं ठेवले तरीही हरकत नाही. परंतु नैवेद्य जो आहे महाराजांना काहीतरी खडीसाखर असेल तर खडीसाखर तरी आपल्याला महाराजांसमोर ठेवायची आहे. साधी साखर जरी ठेवली तरीही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला या सेवेसाठी ही जी तयारी आहे किंवा हे जे नियम आहे ते पाळायचे आहे. आता ही जी सेवा आहे ती करताना मध्ये सुतक वगैरे आलं तर अशा वेळी काय करावं, सुतक आलं तर आपली सेवा जी आहे ती स्थगित करावी लागते. मासिक धर्म आला तर अशा वेळी 5-6 दिवस जे आहेत आपले ते सोडून द्या आणि पुन्हा सेवेला सुरुवात करा. अशा पद्धतीने आपल्याला ही जी सेवा आहे 21 दिवसांची ती करायची आहे. त्याचा व्हिडिओ मी एंड स्क्रीनला देत आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.